काँग्रेस पक्षाचे नेते सचिन शिंदे यांचा प्रथम स्मृती दिवस आज अतिशय भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. आज या निमित्ताने दुपारी बारा ते दोन या वेळात राज हॉल कोपनेश्वर मंदिराच्या बाजूला ठाणे येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक श्री पवन कदम, माळी समाजाचे अध्यक्ष नवनीत सिनलकर, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, काँग्रेस सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस सगळ्यांनी श्री सचिन शिंदे यांच्या आठवणींना उजाळा दिला.
सचिन शिंदे हे माझे मिस्टर होते, ठाणे शहराचे प्रवक्ते. त्यांचा आज वर्षश्राद्ध आहे, त्यांना पूर्ण वर्ष झालेलं आहे. जरी ते ह्यामधून शरीराने गेले असले तरी मनाने हे आमच्यामध्येच आहे आणि त्यांनी जे प्रभागामध्ये काम चालू ठेवलेलं ते आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहे.
की सचिन असला की कसल्या गोष्टीचं टेन्शन नसायचं, एक बाजू पूर्ण सचिन सांभाळून घ्यायचा आणि त्यामुळे पक्षाची फार मोठी हानी झालेली आहे. सचिनचा जे पाय होते ते जमिनीवर होते. सचिन हा मनमिळाऊ स्वभावाचा होता. मी थोडा तापट आहे, पण सातत्याने सचिन असल्यामुळे एक समतोल असायचा आमच्या पक्षामध्ये की सचिन सगळं सांभाळून न्यायचा.
राजकारणातील सहकारी जरी असला तरी भावापेक्षा कमी प्रेम माझ्यावर त्यांनी केलं नाही आणि मी त्याच्यावर कधी केलं नाही. आज वर्ष झालं वर्ष झालं तरी मला अजूनही हे मनाला पटत नाही की तू माझ्यातनं निघून गेला आहे. तो नेहमी माझ्या अवतीभोवती अनेक मोमेंटला, अनेक क्षणाला असं तो जाणवतो.
चांगल्या प्रकारे काम करणारा राजकीय क्षेत्रातला आणि सामाजिक क्षेत्रातला हा हिरा हरपलेला आहे. खऱ्या अर्थाने बघितलं दानशूर व्यक्तिमत्व कसं करायचं, गोरगरिबांवरती कसं मदत करायची आणि मितभाषीय सर्वांना प्रेमा प्रेमाभावाने घेऊन चालणारा, सर्वांच्या सुखादुखाला धावून जाणारा आज आणि माननीय स्वर्गीय बाळकृष्ण कुर्लेकर साहेब यांच्या तालमीत वाढलेला आज आमचा परममित्र, आमच्या खांद्याला खांदा लावून अनेक आंदोलनं केलेला असा आमचा आज मित्र सचिन भाऊ आम्हाला सोडून गेलेला आहे.
त्यांनी काँग्रेस पक्षाचं या ठाणे शहरामध्ये भरीव कार्य केलेलं आहे. पक्ष कोणताही असला तरी त्यांचे संबंध ठाण्यातील नव्हेच तर महाराष्ट्रात अनेक जणांशी होते. आत्ताच नुकतेच निवडून आलेले आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांचे ते फार जवळचे मित्र होते. त्यांचे नेहमी त्यांच्याशी फोनवर म्हणा, कार्यक्रमानिमित्त नेहमी भेट व्हायची. त्याचप्रमाणे आमच्या शिवसेना परिवारामध्ये सुद्धा सचिनजींचे संबंध तसेच होते.
वाटत नाही की सचिन जाऊन एक वर्ष झालेलं आहे आणि त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. सचिन एक बहुआयामी असं व्यक्तिमत्व होतं. काँग्रेस पक्षामधली त्याची कामगिरी तर भरीव होतीच होती, परंतु काँग्रेस पक्षाबरोबर फार मोठं सामाजिक काम सचिनचं ठाणे शहरामध्ये होतं आणि सर्वांशी मिळून मिसळून राहणारा, मिळून मिसळून वागणारा अशी सचिनची ओळख संपूर्ण ठाणे शहरामध्ये होती.